आज आपण पाहणार आहोत आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजे काय. तर आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजे काय हे सांगताना आपल्याला असं सांगता येईल की आंतरराष्ट्रीय संबंध हा एक अभ्यास विषय म्हणून 20व्या शतकात त्याचा उदय झाला आहे. परंतु आंतरराष्ट्रीय संबंध हे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात अगदी प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे. आधुनिक युग हे आंतरराष्ट्रीय युग आहे. आज कोणतेच राष्ट्र हे इतर राष्ट्रापासून अलिप्त राहू शकत नाही. प्रत्येक राष्ट्राचा कोणत्या ना कोणत्या प्रकारे आंतरराष्ट्रीय संबंध निर्माण होतोच. साधारणपणे प्राचीन काळातील आंतरराष्ट्रीय संबंध हे प्रामुख्याने राजकीय स्वरूपाचे होते. परंतु आजच्या विज्ञान युगात दळणवळणाच्या साधनात झालेल्या प्रचंड क्रांतीमुळे राज्याराज्यातील अंतर कमी झाले आहे. तसेच राज्याच्या गरजा वाढल्यामुळे त्यांना परस्परांवर अवलंबून राहावे लागते. आधुनिक काळात राज्याचे परस्पर राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक असे विभिन्न प्रकारचे संबंध निर्माण झाले आहेत. त्यामुळेच आंतरराष्ट्रीय संबंधांना अधिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. तर आपण आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजे काय याचा सखोल अभ्यास करण्यासाठी काही वैज्ञानिकांच्या व्याख्या आपण अभ्यासणार आहोत. तर काही व्याख्येचा अभ्यास आपण करणार आहोत. आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास वास्तविकता 20व्या शतकापासून होऊ लागला आहे. आंतरराष्ट्रीय संबंधाकडे राजकीय विचारवंतांनी विविध दृष्टिकोनातून पाहिले असून आंतरराष्ट्रीय संबंधाच्या काही प्रमुख व्याख्या खालीलप्रमाणे सांगता येतील. मॉर्गेन्थॉ यांच्या मते आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजेच सत्ताप्राप्तीसाठी चाललेला संघर्ष होय. आंतरराष्ट्रीय राजकारणात सत्ता प्राप्त करणे हाच अंतिम उद्देश असतो. तसेच के. डब्ल्यू. थॉम्सन यांच्यामध्ये राष्ट्राराष्ट्रातील संघर्षांना कारणीभूत ठरणारी परिस्थिती व संस्था ज्या परस्परांचे संबंध बिघडविण्यास किंवा सुधारण्यास कारणीभूत ठरतात याचा अभ्यास म्हणजेच आंतरराष्ट्रीय राजकारण होय. तसेच हार्टमन याच्या मते या प्रक्रियेद्वारे विभिन्न राष्ट्रे आपल्या राष्ट्रीय हितसंबंधाशी जुळणी व इतर राष्ट्राच्या हितसंबंधाशी करीत असतात. त्या प्रक्रियांना आंतरराष्ट्रीय संबंध असे म्हणतात. त्यानंतर जॉन बर्टोन यांच्या मते आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजेच राष्ट्रामधील संबंधाची अशी व्याख्या की ज्यात राष्ट्रे आपल्या हितसंबंधाच्या पूर्ततेसाठी संघर्ष टाळण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करीत असतात. अशा प्रकारे आपण काही व्याख्यांचा अभ्यास केलेला आहे. तर या व्याख्यावरून आपल्याला असा निष्कर्ष काढता येईल की आंतरराष्ट्रीय संबंध याचा खालीलप्रमाणे निष्कर्ष आपण काढू शकतो. 1, सत्ता हा आंतरराष्ट्रीय संबंधाचा केंद्रबिंदू असून सत्ता प्राप्तीसाठी सदैव चालणाऱ्या संघर्षाचा अभ्यास या विषयात केला जातो. 2, राष्ट्रीय हितसंबंधाच्या पूर्ततेसाठी राष्ट्रे सतत प्रयत्नशील असतात, याचा अभ्यास आंतरराष्ट्रीय संबंधात होतो. 3, आंतरराष्ट्रीय संबंध हा एक आंतरविद्याशास्त्रीय अभ्यास आहे. 4, राज्याचे परराष्ट्र धोरण आंतरराष्ट्रीय संबंधात महत्त्वाचे मानले जाते. 5, राज्याराज्यामधील परस्पर संबंध कायम किंवा स्थायी स्वरूपात नसतात. 6, परिवर्तनशील संबंधाचा अभ्यास या विषयात केला जातो. आणि 7 आहे, आंतरराष्ट्रीय संस्था, संघटना, त्यांचे स्वरूप, कार्यपद्धती याचा अभ्यास आंतरराष्ट्रीय संबंधात केला जातो. थोडक्यात आपल्याला असे म्हणता येईल की आंतरराष्ट्रीय संबंधात आंतरराष्ट्रीय पातळीवरील तसेच राज्याअंतर्गत विविध घटना, घडामोडी, क्रिया, प्रतिक्रिया यांचा अभ्यास केला जातो. अशा प्रकारे आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजे काय आणि त्यांच्या व्याख्येचा अभ्यास आपण इथे केलेला आहे. तर या टॉपिकवर जर तुम्हाला काही अडचण आली असेल तर तो तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता.
Thank you.